लाखपुरी येथील गावठी दारू अड्ड्यावर छापा. मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या लाखपुरी येथील गावठी दारू अड्ड्यावर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून छापा टाकून दोन आरोपींसह शहात्तर हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. लाखपुरी येथील दीपक सुभाष सातरोटे व मधुकर महादेव जामनिक दोघे हा पूर्णा नदीच्या काठी बाबुळीच्या झाडाखाली गावठी दारूचा साठा करून विक्री करत असल्याची माहिती येथील ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांना मिळाली. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक Chandan Wankhede, A S I Sanjay Ambhore, police constable Gajanan Sayyam यांनी चमूसह एकतीस मार्च रोजी छापा टाकला. यावेळी सातशे लिटर गावठी दारू व मोहमाचा सडवा व दोन प्लास्टिक ड्रम असा शहात्तर हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच आरोपी दीपक सुभाष सातरोटे, मधुकर महादेव जामनिक दोघे राहणार लाखपुरी यांच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास ठाणेदार कैलास भगत यांच्या मार्गदर्शनाखाली ए एस I Sanjay Ambhore करत आहेत. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
नमस्कार सर. अ, ज्या प्रकारे सर आपल्या ग्रामीण अ, मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने धडाडीची कारवाई सुरू आहे आणि कालही अ, मोठ्या प्रमाणात जुगार अड्डा असेल किंवा अ, दारूचा पर्दाफाश केला, या संदर्भात आपण काय सांगाल आणि कशी कारवाई होती?
आप- आ- आगामी अ, लोकसभा इलेक्शन चौदा एप्रिल, अ, रमजान ईद, अ, गुढीपाडवा, अ, हनुमान जयंती या सणाच्या पार्श्वभूमीवर अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग अकोला, अप्पर पोलीस अधीक्षक अभयसिंह डोंगरे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दाभाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन मूर्तिजापूर कामे येथे अवैध धंद्यावर आणि इतर कारवाया चालू आहे. त्यावेळी काल आम्हाला अशी माहिती मिळाली की लाखपुरी या भागातील नदीच्या काठी इंटेरियल भागामध्ये अ, मधुकर महादेवराव जामनिक आणि दीपक सुभाष सरतोटे हा गावठी हातभट्टीची दारू, मोहमास सडवा, गुळाचा सडवा करून का त्या ठिकाणी गाळत आहे. अशा माहितीतून आम्ही P S I Chandan Wankhede आणि स्टाफसह जाऊन त्या ठिकाणी अ, दारूची पंचासमक्ष कारवाई केली. यामध्ये मोहमास सडवा आणि दारू अशा प्रकारे सुमारे शहात्तर हजाराचा मुद्देमाल जप्त केला. याच प्रकारे आम्हाला अ, माहिती मिळाली की धानोरा बुद्रुक शिवण रोडच्या बाजूला या ठिकाणी काही लोक जुगार खेळत आहेत. अशा माहितीवरून आम्ही स्वतः स्टाफसह त्या ठिकाणी गेलो. जुगार करणाऱ्या लोकांवर कारवाई करून त्यांच्याकडून अ, अ, एकूण एक लाख पंचवीस हजार तीनशे तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ग्रामीण पोलिसांचा कारभार घेतल्यापासून मी आतापर्यंत दारू आणि जुगारच्या यामध्ये सुमारे पंचवीस कारवाई करण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. अवैध धंदे पोस्टे हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारे खपून घेतला जाणार नाहीये आणि कोड ऑफ कंडक्टचं व्हायलेशन होणार नाही या दृष्टीने अवैध गाव भट्टीचा दारू आणि यावर कारवाई चालूच राहणार आहे. अकोला पोलीस दलातर्फे दामिनी हा सुद्धा एक नव उपक्रम चालू आहे, तो सुद्धा प्रभावीपणे चालू आहे. त्याचे रिझल्ट सुद्धा अतिशय चांगले आम्हाला येत आहे. सामान्य नागरिक केंद्रस्थानी मानून अकोला पोलीस दल कोड ऑफ कंडक्टच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यावर कारवाई, पब्लिक पोलिसिंग, कम्युनिटी पोलिसिंग करत आहोत. Thank you.
Sir, तुम्ही आमच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून अवैध धंदे अ, जे करणारे आहेत किंवा आपण आताच बोललात की दामिनी पथक आहे, तर युवती असतील, महिला असतील, त्यांना किंवा अवैध धंदे करणाऱ्यांना काय एक सर तुम्ही?
म्हणजे युवती आणि महिलांना असं आव्हान आहे की अकोला पोलीस दल आपल्या सेवेसाठी नेहमी तत्पर आहे. आपण कोणत्याही प्रकारचे चिडीमार किंवा इतर लोकांचा अन्याय सहन करू नका. डायल वन वन टू आमच्या दामिनी पथकाने आम्ही आपल्या सेवेसाठी आहोत. अवैध धंद्यावाल्यांना पोलिसांचा नेहमीच अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करत असतो. कोड ऑफ कंडक्टमध्ये आम्ही अ, तिच्यावर अजून वेपन, इलिगल दारू, शस्त्र, गांजा यावर जास्त मायल्यूट करत आहोत. तर अवैध धंद्याचे कोणत्याही प्रकारचे धंदे अकोला युनिटमध्ये खपून घेतला जाणार नाही, आमच्या हद्दीत खपून घेतला नाही, यासाठी पोलीस दल सध्या आहे. Thank you.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.